नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, दही घरात आणताना ही एक चूक अवश्य टाळा, अन्यथा आपल्या घरात भयंकर गरिबी, कंगाली, दरिद्रता येऊ शकते. सोबतच कुटुंबामध्ये, आपल्या जीवनामध्ये मोठ्या दुःखाची सुरुवात होऊ शकते. हिंदू धर्मशास्त्रानुसार जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा या समुद्रमंथनातून लक्ष्मी व अलक्ष्मी प्रगट झाल्या. धन, वैभव, पैसा, सुख, संपत्ती, समृद्धी, सौभाग्य या सर्व गोष्टींचा संबंध लक्ष्मीशी असतो. या उलट अलक्ष्मी म्हणजे दुःख, दरिद्रता, क्लेश, वादविवाद. ज्या ठिकाणी अमंगल असतं, अशुभ असतं, त्या सर्व गोष्टी अलक्ष्मीशी निगडीत आहेत. तर आज आपण दही याबद्दल जाणून घेणार आहोत. हे दही माता लक्ष्मीस अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच दहीचा वापर अनेक टोटके, अनेक प्रकारचे तंत्र मंत्र करण्यासाठी याचा वापर केला जातो. अनेकदा आपल्याकडून या दहीसोबत काही वस्तू आपल्या घरात आणल्या जातात. जर आपण अशा प्रकारे अशी चूक केली तर आपल्या घरात अलक्ष्मीचा वास निर्माण होतो आणि त्याच्या प्रभावाने घरात लक्ष्मी टिकत नाही. ज्या ठिकाणी अलक्ष्मी असते त्या ठिकाणी लक्ष्मीचा वास होत नाही. आणि तुमच्या घरात कितीही पैसा असू द्या, हे पैसे तात्काळ वायफळ खर्च होतो. भगवान विष्णूने लक्ष्मी व अलक्ष्मी यांना असे वरदान दिले आहे की दररोज लक्ष्मी व अलक्ष्मी या संपूर्ण पृथ्वी तलावर भ्रमण करतील. आणि ज्या घरात मिष्टान्न असेल, गोडधोड असेल, ज्या घरात लोक प्रेमाने व आदरभावनेने एकमेकांशी वागत असतील, ज्या घरात रोज देवपूजा होत असेल त्या घरात माता लक्ष्मी अवश्य प्रवेश करेल. आणि ज्या घरात सतत वादविवाद होत असतील, ज्या घरात कधीच देवपूजा होत नसेल, लोक अधर्माने वागत असतील, स्त्रियांचा अपमान होत असेल, त्या घरामध्ये अलक्ष्मी अवश्य प्रवेश करेल. हिंदू धर्मशास्त्रानुसार व तंत्र मंत्रशास्त्रानुसार दूध व दही हे पदार्थ एकत्रितरित्या आपण आपल्या घरात आणू नये. जेव्हा तुम्ही दही खरेदी कराल, या दहीसोबत जर तुम्ही दूध खरेदी केलात तर एकाच वेळी या दोन पदार्थांचा प्रवेश आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरात होऊ देऊ नका.
ज्या घरात अशा प्रकारे दूध आणि दही एकत्रितरित्या एकाच पिशवीमध्ये आणलं जातं त्या घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. अलक्ष्मी मात्र त्या घरात नक्की येते. दही घरात आणताना ही एक चूक तुम्ही अजिबात करू नका. तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.